तर कमेंट्स काय आलत्या ते सांगतोय. तर कमेंट्स अशी आलती की एकट्या ओमच्या डिसिजनमुळे सगळे लोक परेशान आहेत. सगळे कोण कोण परेशान तुम्हाला ते सांगतो. एक तर माझ्या घरचे परेशान आहे, रामभाऊ रोहिणी पण परेशान आहे, सुदर्शनच्या घरचे पण परेशान आहे. तर इकडं कोमल बघा, तुम्हाला असं काय करते तर इकडे बघा, हे नवीन टूल आणलेलं आम्ही. टूल म्हणण्यापेक्षा हे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आहे बघा. याच्यामध्ये तुमची भाजीपाला राहतो. तर कोमल ती काकडी समजतं तर काढून घे तिला, आडवी टाक आडवी, हां तसं कर. तिची ॲक्टिव्हिटी तीन महिन्यांमागच पडलेली, डोस पण लेट झालेले आहेत, पण होईल सगळं कवर पुढे चालून, नाही का. लहान बाळ आहे ते कवर करणारच.
तुम्हाला कशी बाय
हां सगळं पाहते बा, मी असं असे हातं करतो ना, हे बघा कर बा. Good morning Ritu, good morning Pari, good morning Piyu. थांबली तर तू याच्या कॅमेऱ्यात बघायला लागली स्वतःला. इकडे हे दूध पाजून चालू येईल. आणि इकडं आहे रितू जी झोपलेली आहे शांतपणे. काय ग अरे ते चला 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 जालन्याला चला चला बाई चला जालन्याला चला.
जालन्याचं तुम्हाला
आता पु पुण्याला गेल्यावर असंच म्हणायला लागणार आहे ना.
हा, पुण्याला गेला म्हणतो.
हा हा आता मेन म्हणजे माहिती आहे तुम्हाला एक सांगायचं राहिलंय. माझ्या घरच्याने म्हणजेच कोमलनं झाले, कोमल आता माझ्याकडून झालेली आहे. परी पसार नको काढून परी, कोमल ऑलमोस्ट आता माझ्याकडून झालेली आहे आणि आम्ही आता पुण्याला जायचा विचार आमच्या डोक्यामध्ये चालू झालेला आहे.
तुझ्याकडून झालेली शाईन.
हां परी दूध दूध पाय दूध पाय सांडून देईल सगळं. नको नको देऊ नको देऊ, नाही प्यायचं तिला.
हो ना, दोन्हीकडून दोन्हीकडून सांगितलं.
झालं तिचं दूध, हां झालं तिचं दूध पिऊन.
रुमाल आणते.
तर असा काही विषय आहे, म्हटलं चला दोन मिनटं तुमच्यासोबत डिस्कशन करूया. काल एक कमेंट्स आली, त्या कमेंटबद्दल बोलतोय की काय आली तुम्हाला सांगतो. एक सेकंड थांबा. ही बघ, ही पिवडी कशी बघती काय ग? हा पप्पाकडे बघती, पप्पा कशी व्हिडिओ शूट करतात तर. हा नुसतं हसती, तिला टिक्का लावाच बाकी आहे म्हणून जरा ती वेगळी दिसतीये. कोमल टिक्का लावून पाहिजे एकदा. हा बापरे बाप <laughs> काम करते वाटतं आज.
आज तीन दिवस झाले.
हो आणि सॉरी त्यासाठी बरं का, पिऊला काही कळत नाही म्हणून पिऊनं ते अंजानामध्ये केलं असेल. तर कमेंट्स काय आलत्या ते सांगतोय. तर कमेंट्स अशी आलती की एकट्या ओमच्या डिसिजनमुळे सगळे लोक परेशान आहेत. सगळे कोण कोण परेशान तुम्हाला ते सांगतो. एक तर माझ्या घरचे परेशान आहे, रामभाऊ रोहिणी पण परेशान आहे, सुदर्शनच्या घरचे पण परेशान आहे, सोनूच्या घरचे पण परेशान आहे, आणि राहिला प्रश्न निरंजन जो आमच्या दुकानात काम वगैरे करतो त्याच्या घरचे पण परेशान आहे. एकट्या ओमच्या डिसिजनमुळे अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तर मी कोणाला परेशान व्हायचं नाही सांगितलेलं आहे, मी फक्त माझं पुढचं सांगितलेलं आहे की मला काय करायला पाहिजे काय नाही. आणि हीच सध्या वेळ आहे ना, कारण की जी सध्या वेळ चालू आहे ती पुढं चालू असू शकते असं नाही ना,
सगळी पोरी आहे.
आहे की नाही. इकडे चल चल इकडे.
परी पुढच्या म्हणजे परी जे आहे ना शाळेमध्ये जाईन तर डायरेक्ट पुण्यालाच जाईन, म्हणजे ॲडमिशन वगैरे घेऊन ज्या पद्धतीनं L K G U K G जे काय असते ते ते तिकडंच करूया, इकडं नको या जालन्यामध्ये. आणि तू माझं सगळं बोलणं ऐक, पप्पा काय बोलताय, पप्पा कोणाला बोलताय, तुला काही माहीत नाही, काही नाही माहीत तुला. हां, आणि ही जी छोटी माझी मुलगी आहे ना ही परीपेक्षा जास्त ॲक्टिव्ह आहे. ॲक्टिव्ह कशामुळे? कारण की ते तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेल, जास्त मी दाखवत नाही. आता तू सगळा पसारा काढा, नुसतं पसारा बाकी काढा लागले. हा बाई थैली आणली डबल आहे बा, केली उलटी. कोण भरीन तो?
काय
भरीन कोण तो?
मग पाय दुखतात.
रात्री हे जोर जोरात रडत होती, ते पाय दुखू लागले तर. हा
पप्पा झोपेतच.
मग काय करू, मला माहीतच नाही परी कुठे गेली रात्री, तर दीड वाजता उठली ती,
सकाळी पप्पा म्हणतात परी कुठे गेले? तू बोलला तिला आहे ना, झोप बाई झोप बाई,
बोलले वाटत ते. हा, रडू नको, रडू नको म्हणून म्हणले ते.
मला माहीतच नाही तिचा काय विषय. तर
आणि ती डायरेक्ट म्हणते मला खाली जायचं खाली जायचं.
तुला टिक्का लावणार हा ना, मग तेच म्हणतो मी सकाळी हिला विचारतो अगं परी कुठे गेली म्हटलं बाबा, ती म्हणे खाली गेली म्हणे. अरे म्हटलं केव्हा गेली मला काही माहीत नाही म्हटलं बाबा. हां नाही का, हा की नाही, हा की नाही?
तिच्या महिना आणून सोडलं मग ती उठली.
कुठे जायचंय? पुण्याला जायचंय, पुण्याला, पुण्याला जायचं का मंडळी? ओ मंडळी,
सु केली काय तुम्ही?
मंडळीचं कसं आहे माहिती आहे का, पोट वगैरे भरलेलं असलं एकदम शांत असते मंडळी, आणि ती पालथी पडते बरं का आता. म्हणजे ऑलमोस्ट परी पिऊ जी आहे ना ते तीन महिने मागं पडलेली बाकी बाळांपेक्षा, नाही कोमल?
हो.
तीन महिने मागं पडलेली त्या हिशोबानं. समजा आता तिचा चालू आहे सहावा महिना, तर ती आता तीनच महिन्याची असं पकडून चाला, कारण की तिची ॲक्टिव्हिटी तीन महिन्यांमागंच पडलेली, जी डोस पण लेट झालेले आहेत, पण होईल सगळं कवर पुढे चालून, नाही का? लहान बाळ आहे ते कवर करणारच.
तुम्हाला कशी बाय
हां सगळं पाहते बा, मी असं असे हातं करतो ना, हे बघा कर बा.
ती बी अशी आता करते, एक पाय वर करते ती.
हां असे हात आले ती. हां नुसतं लक्ष देते पप्पा काय करतेत म्हणून. आणि इकडे ही रितू, तुम्ही म्हणाल की रितूला हा ना झोपच सुधरत नाही बाबा, आहे का कशी नाक करते बा
रितू तर डोळे उघडत नाही बापा. तेव्हा ते कसे डोळे उघडून पाहते ते.
रितू, हे रितू त्या उघडले रे उघडले रे बाप्पा, हसते हसते.
हसते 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 हसते.
किती दिवसात झाली ती?
ही एकोणीस दिवसात झाली.
एकोणावीस दिवसाची झाली आहे बघा, कशी हसते आहे का? वीस दिवस का?
हम्म.
वीस दिवसाची झाली, अठ्ठावीसच महिना होता ना
हम्म.
बघा. तिच्या मम्मीला माहीतच नाही तिला इकडं आणलं म्हणून.
तिची मम्मी गारगुट झोपी.
हां तिच्या मम्मीला माहीत नाही. तिची मम्मी आता जास्त आराम करते आणि ती तिला पण ती सवय लागलेली जास्त आराम करायची. आम्ही देखील जास्त त्रास देत नाही की उठ बाबा चल काय सकाळी उठा लवकर, तसं काही नाही. करायचा आराम तर करा, कारण की हेच दिवस असे सव्वा महिना आराम करायचे जे कोमलला आयुष्यात कधी भेटलेले नाही आहे. कोमल तुला पहिल्या परीच्या वेळेस भेटले होते ना?
हम्म.
परीच्या वेळेस भेटले होते, पण पिऊच्या वेळेस कोणी?
ही ना आरामच नाही खाऊ दिला तिला. काय करा
हा ना, ती पोरगी रडत तशी होती ना.
आणि पाण्यामुळे काय व्हायला माहिती का, तिला नाही का जास्त सू व्हायला लागली, त्यामुळं ती जास्त हां वरचं दूध, पाणी म्हणजे वरचं दूध मिक्स करून देतो ना पाणी पावडर, त्यामुळं आता सहा महिने झाले कोमल डायरेक्ट आपण काय करूया, काहीतरी खायला चालू करून देऊ तिला.
वरचं दूध. हा, डॉक्टरांना विचारलं म्हणजे कसं मग तिचं वजन वाढता येईन असं.
हां ते भाताचं पाणी वगैरे हां वाढन थोडं, अजून जास्त वजन वाढन.
मिक्सरमधून खिचडी काढून,
हां मला इथेच वाटते तसं काहीतरी चालू केलं तर ओके होईल.
दूध पोळीचा पाला मिक्सरमधून काढून.
हां तर आज मी काय करणार आहे माहिती कोमल, सुदर्शनसोबत ते दुकानाचा विषय करून घेणार आहे, काय काय नाही तर नाही का
हा खरं दुकानाचं काय करणार तुम्ही?
कन्फ्यूज व्हायले सगळेजण, काय विषय काय नाही, तर ते याचं कन्फ्युजन दूर करूया,
दुकानाचं काय करणार तुम्ही? दुकानाचं काय करणार तुम्ही?
बघू ना आता. ते बघ ती परी, ती पाय रांगोळी पाय रांगोळी, हे बघा सगळी रांगोळी करायला लागली पोरगी, हिला काय समजायला गेला का ग, तुझ्या डोक्यात कांदे बटाटे भरलेले का?
दोन वर्ष झाले दुकानाला.
दे बरं एक एक किलो मला.
नको, आमचे कमी होईल ना.
कमल तर एवढ्या आनंदाचे पायावर टाकायला ती पोरगी ठेवती का बरं? हे बघा हे बघा हे बघा काढले.
दोन मिनिटं बी ठेवत नाही. आणि आमची पोरगी बा किती चांगलं ठेवते.
हां आणि ती बघा ती किती शांत आहे, म्हणजे ती कमी दिवसाची आहे म्हणून तसं वाटत असेल.
ती शांत आहे.
हां ठेव ठेव, हे बघा हे बघा.
सव्वा महिन्यानंतर बा
हम्म.
पाहते मी.
काय करा सांगा.
पिलू, ए पिऊ, बघ मी कोणाला घेतलं पिऊ.
<laughs> नाही हो सर,
ए गुड्या.
आमचं तसं काही नाही बाबा, घ्या तुम्ही तिला बी घ्या.
नाही नाही नाही, पहा तुम्ही तुम्ही पहा.
हां मग हां ते तुमचं मग धर्मसंकट आहे या दोन पोरीच्या बाबतीत, ते तुम्ही तुमचं बघू शकता नाही का बा?
हिला घेतलं ही रडती. धर्म संकट नाही काय नाही, तिन्ही सारखे बा आम्हाला.
आहे की नाही बेटा, आहे की नाही पिल्लू? तिला भूक लागलेली आहे पण ती पित नाही आहे, कारण की तिला थोडं खेळायचं आहे, असा विषय आहे तिचा. तर मी काय करतो, एक दोन मिनिटानंतर तुम्हाला भेटतो, ठीक आहे? तर इकडं कोमल बघा, तुम्हाला असं काय करते तर इकडे बघा हे नवीन टूल आणलेलं आहे आम्ही. टूल म्हणण्यापेक्षा हे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आहे बघा, याच्यामध्ये तुमची भाजीपाला राहतो.
पाणी पिती का
तर कोमल ती काकडी नसेल तर काढून घे तिला, आडवी टाक आडवी, हां तसं कर.
कोमल?
तर हे बघा
पाणी आण हिला लवकर.
हे बघा हे बी लाव, थांब मी देतो, थांब पाणी
नाही खात का?
परीला पाणी द्यायचं बाबा, नाश्ता करायला बसली ती. घे बा पाणी, हां चल घे, ए पाणी घे, मोबाईल नंतर खेळणं जांभले. हे बघा हे आणलेलं आहे, ह्याच्यामध्ये हे पन्न्या वगैरे ठेवायचं काम नाही, हे डायरेक्टली याच्यामध्ये बसून जातो आणि तुमची जागा पण आटत नाही.
बसून जातो आणि दुसरा वापस. हा
आता यातली मिरच्या काढून घे ना. हां कैरी बाबा एक पडलेली लय दिवसापासून, त्या कैरीची चटणी करून टाकू मला आता.
हो.
तर असं हे फ्रीजमध्ये आणलेलं आहे आणि फ्रीज वगैरे आता ती व्यवस्थित राहील. ह्या पण पन्न्या सगळ्या काढायच्या साईडच्या, त्या विषय चाललाय. पिऊ का बरं रडती आई?
एक काय पाणी सांडेल बाप्पा.
हे काकडे का
चालते नाही.
मग काय
मिरची, ती मिरची
मिरची? बापरे बाप, अशी कोणती मिरची रे बाई?
पाना
हे बघा ही मिरची. आई तू काल विजूभाऊचा व्हिडिओ पाहिला? विजूभाऊने सगून पाहिलं माहिती आहे तुला? अं, त्याविषयी दोन शब्द बोलतो. ॲक्च्युअलमध्ये सगून वगैरे थांब ना बेटा, थांब ना, दाखवत नाही ते, तसं नसतंच.
दाखवत दाखवत नसते.
पूर्वी काय व्हायचं माहिती आहे का? पूर्वी अं, दवाखान्याच्या सुविधा वगैरे एवढ्या नव्हत्या, तर त्यामुळं नाही का लोक सगून वगैरे बघायचे देवाचं वगैरे. पण डॉक्टर वगैरे सगळं काय आलं आहे आता, तर सगून बघून काय होणार आहे, हो की नाही? मेन तुम्ही जर दवाखान्यात गेले तर तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर एवढं सांगायचं आहे. अंधश्रद्धा वगैरे जे काय असतं, इजू भाऊला पण तो व्हिडिओ नव्हता करायला पाहिजे, तरी देखील त्यानं केला. पण ठीक आहे, जाऊ दे आता, काय बोलणार नाही का याविषयी. आणि ते फ्रीजमधले जे टूल आहेत ना, ते फक्त एकशे पंच्याण्णव रुपयामध्ये चार येतात. जर की तुमची लिंक पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि टॅग प्रोडक्टमध्ये पण मी ट्रॅक करून देईन, जर की टॅग झाले तर, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असणार आहे, तिथून तुम्ही सिम्पल पद्धतीने परचेस करू शकता. आता मला जायचं आहे दुकानामध्ये, कारण की अकरा वाजता आहे आणि आता याच्या पुढचे व्हिडिओ सगळे मी गोप्रोमध्ये शूट करणार आहे, कारण ते मोबाईलमध्ये खूप स्टोरेज भरणं वगैरे ते खूप सारे प्रॉब्लेम होत आहे. पण गोप्रो is sufficient आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळे इथं करणार आहे. आणि विजूभाऊविषयी मी काही जास्त बोलणार नाही आहे. आज मी सुदर्शनला सगळं काही क्लिअर करणार आहे, दुकानाचं काय आहे, कसं आहे कसं नाही. रामभाऊसोबत पण क्लिअर करणार आहे. उद्याचा व्हिडिओ तुम्हाला तसा बघायलाच भेटणार आहे. तर चला मी आता काय करतो, या व्हिडिओचा एंड करतो. तुम्ही हा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण अकरा लाखाच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत. दोन मिलियनपर्यंत जाऊया, वीस लाखापर्यंत. चला सबस्क्राईब करत चला. आणि हो, पुण्याला जायचं शंभर टक्के पक्क आहे. कोणीही मजाक घेऊ नका किंवा एप्रिल फुल समजू नका. मी पुण्यात भेटेन तुम्हाला सगळ्यांना आणि मला खूप आनंद होतोय मी पुण्याला शिफ्ट होतोय. तर तर चला सगळ्यांना काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना thank you so much आणि परत एकदा बाय बाय.